हॅलो, हाय एव्हरीवन, सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज मी मकाचं कणीस घेतले आहे काल. कॉर्न कसं आहे, फ्रेश एकदम. कुणाकुणाला आवडतो नक्कीच सांगा. तर आता आपण याला शिजवायचं नाही, तर माझ्या सासूबाईंना हे भाजून पाहिजे, त्यांना भाजून आवडतं. तर मी मकाचं कणीस काढले आहे. सर्वांचं जेवण वगैरे झालं का? तर आता हे मकाचं कणीस गावाकडे चुलीमध्ये भाजतं, त्याच्यामुळे छान लागतं. पण आता पुण्यामध्ये काय करणार, गॅसवरती भाजावं लागेल. तर चला आपण गॅसवरती मकाचं कणीस भाजून घेऊ. आता हे मी गॅसवरती भाजत आहे मकाचं कणीस. पण आता इथं चूल कुठून आणायची, मग हे आता इथं गॅसवरतीच भाजत आहे. तर सर्वांचे जेवण वगैरे झालं असेलच. आणि माझ्या लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आला आहात लाईव्हला तर सर्वांनी लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा नक्कीच, कारण तुमच्या सपोर्टची एका एका यूट्यूबरला प्रेक्षकांच्या सपोर्टची खूप गरज असते. जर त्याला सपोर्ट केला तरच तो पुढे जाऊ शकतो. सर्वांचे जेवण वगैरे झालं आहे का? तर बघा, हे मी भाजत आहे मकाचं कणीस. कुणाकुणाला कॉर्न आवडतो, कॉर्न मसाला. आता इथं काही मी मसाला कॉर्न बनवणार नाही, फक्त इथं मी भाजून देणार आहे सासूबाईंना. तर कुणाकुणाला आवडतं नक्की सांगा कॉर्न खायला. सर्वांचं जेवण वगैरे झालं का? सर्वजण कुठून लाईव्हला आहेत नक्कीच मला सांगा कमेंटमध्ये. हॅलो, हाय एव्हरीवन, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हला आलात. या मी भाजत आहे मकाचं कणीस. कुणाकुणाला आवडतं मकाचं कणीस नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर बघा, हे मस्त असं भाजलं आहे. आता हे याच्यावरती, ह्या पानावरती असं कसा वाटतोय, तर सर्वांनी लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. आणि कोण कुणाकुणाला आवडतं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. हे नुसतं असं खाण्यामध्ये मजा नाही.
तर याच्यासाठी आपण वाटीमध्ये मीठ आणि मसाला घेऊया. हे आहे मीठ, हे आहे मीठ. त्याच्यामध्ये थोडं लाल मिरची पावडर टाकूया. हे आहे लाल मिरची. आणि लिंबू असेल तर सोबत खूपच मस्त लागतं, तर त्यासाठी मी लिंबू पण घेते एक चिरून. हा आणला आहे मी लिंबू आणि हा घेऊ आपण कापून. आणि हा लिंबू हे मीठ आणि मिरची पावडर मिक्स केलेलं आहे. आणि हे मस्त असं ह्या कॉर्नवरती घासायचं. मस्त असं, मस्त असं कॉर्न. तर तुम्ही याला कॉर्न मसाला पण म्हणू शकता. तर या सर्वजण कॉर्न खायला कुणाकुणाला आवडतं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि हे कॉर्न मी नेऊन देते माझ्या सासूबाईंना. मला नाही खायचं, आज माझा आहे उपवास. तर एकच मिनिट, मी सासूबाईंना कॉर्न देऊन येते.